नाही.
अं, सर, काय सांगाल, आज या ठिकाणी आला होता, काय अं, नेमकं?
आज माननीय गणेशजी नाईक साहेब, वनमंत्री, संपर्कमंत्री ठाणे जिल्हा यांचा जनता दरबार चोवीस तारखेला जो होणार आहे त्याची व्यवस्था पाहण्यासाठी इथले अधिकारी, मग पोलीस खात्याचे असतील, वन खात्याचे असतील, रेव्हेन्यू खात्याचे असतील, इतर खात्यांच्या लोकांनी कशी व्यवस्था आहे, कुठे काय त्यांना अडचण आहे का, हे जाणून घेण्यासाठी मी आज या ठिकाणी आलो. याचं कारणच असं आहे की हा लोकांचा दरबार आहे, जनतेचा दरबार आहे. आज आनंद आहे की माननीय एकनाथजी शिंदे साहेब, माननीय गणेश नाईक साहेब आणि प्रताप सर नाईक साहेब हे तीन मंत्री महोदय हे ठाणे जिल्ह्याला लाभल्यामुळे जास्तीत जास्त कामं होण्यासाठी लोकांमध्ये या ठिकाणी एक आनंद आहे की या माध्यमातून लोकांचे जास्तीत जास्त प्रश्न सोडतील. आणि मला विश्वास आहे की दहा वर्षानंतर नाईक साहेबांचा हा जनता दरबार होतोय, तर लोकांना जे काही प्रश्न आहेत ते मांडण्यासाठी, त्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी चोवीस तारखेला आपण सर्वांनी या अशा पद्धतीची विनंती सर्व ठिकाणी केलेली आहे. मला विश्वास आहे की याच्यातून लोकांची जाणणी, खरं म्हणजे माननीय मोदी साहेबांनी सांगितले की लोकांमध्ये जाऊन काम करा, माननीय फडणवीस साहेबांनी सांगितले की लोकांमध्ये जा, त्यांचे प्रश्न सोडवा. आणि एक मंत्री मंत्रालयात बसल्यात आणि पाच हजार दोन हजार लोकांची भेट होते. जर तेच मंत्री महोदय त्या त्या जिल्ह्यात गेले आणि जर लोकांना भेटले तर अजून जास्त लोकांचा संपर्क वाढतो.
सर, महानगरपालिकेची निवडणूक आहे, त्या दृष्टीने सगळे तयार आहे, कारण भाजप एकटं लढणार आहे असं म्हटलं आहे, काय सांगाल सर?
लोकांची अजूनपर्यंत तरी भाजपाने एकटं लढेल असं कुठे जाहीर केलं नाही. आजही आमचं सर्वांचं मत आहे की आपण युतीमध्ये निवडणूक लढवलेली आहे. सर्व लोकांनी, वरिष्ठ पातळीवरच्या लोकांनी जो निर्णय घेतील तो पक्षाच्या प्रत्येक कार्यकर्त्याला मान्यच करावा लागणार आहे आणि त्याच्यामुळे जे वरिष्ठ निर्णय घेतील ते सर्वांना मान्य राहील.
जनता दरबारच्या माध्यमातून शक्ती प्रदर्शन भाजप करते.
असं लोकांना वाटते, लोकांना नाही वाटत. लोक म्हणतात की सर्व पक्षांनी सर्वांचे मंत्री काम केलं पाहिजे. हां, काही विरोधक लोकांना वाटत असेल की ती शक्ती ते प्रदर्शन आहे, पण असं कुठलंही गोष्ट नाही. तिन्ही मंत्री महोदय हे ताकदीने या ठिकाणी जनतेची सेवा करतील.
सर, जनता दरबार भरण्याआधी.